MissionPCMC आरक्षण सोडतीतील गुडलकमुळे चिंचवड विधानसभेत भाजपाचा दबदबा. भाजपा निवडणूक प्रमुख शंकर जगताप आणि शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे क्लीन स्वीपच्या तयारीत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आगामी निवडणुकीच्या निमित्ताने आरक्षण सोडत निघाली. प्रभाग रचनेनंतर आरक्षण सोडतीतही भाजपाचं गुडलक पाहायला मिळालं. बहुतांश प्रभागांमध्ये भाजपाचे उमेदवार सेफ झाले आहेत. काही ठिकाणी टफ फाईट होईल असं निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलेलं आहे. पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रामध्ये एकूण बत्तीस प्रभाग आणि एकशे अठ्ठावीस नगर सदस्य संख्या आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाने सर्वाधिक सत्याहत्तर जागा जिंकल्या होत्या. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे यांच्या जोडीने महापालिकेवर कमळ फुलवलं होतं. आता सुमारे नऊ वर्षानंतर निवडणुका होत आहेत. दरम्यानच्या काळात राज्यात आणि स्थानिक पातळीवर अनेक राजकीय स्थित्यंतर झालेले आहेत. शहरातील पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा या तीन मतदारसंघाचा विचार करता सर्वाधिक तेरा प्रभाग चिंचवड मतदारसंघामध्ये येतात. त्यामध्ये बावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील. विशेष म्हणजे चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्यावर भाजपाने पिंपरी चिंचवड जिल्हा निवडणूक प्रमुख पदाची धुरा दिलेली आहे. स्थानिक पातळीवर आमदार शंकर जगताप आणि आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटासोबत खरी लढत होणार असून महाविकास आघाडीचा प्रभाव नगण्य राहणार आहे. प्रभाग रचना भाजपसाठी पोषक मानली जात होती. त्यानंतर आता आरक्षण सोडतीमध्ये भाजपाचा गुडलक आहे. त्यामुळे चिंचवडसह पिंपरी आणि भोसरीमध्ये सुद्धा भाजपा मॅजिक फिगर गाठेल असं निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलेलं आहे. चिंचवड मतदारसंघात भाजपा चाळीस प्लस फोर्टी प्लस जागा जिंकणार. आमदार शंकर जगताप यांनी आगामी निवडणुकीच्या निमित्ताने मतदारसंघामध्ये प्रभावी तयारी केलेली आहे. आरक्षण सोडत झाल्यानंतर तात्काळ बैठका, चाचपणी सुरू केलेली आहे. संभाव्य पक्षप्रवेश नेतृत्वाखाली भाजपाचे संपूर्ण प्रभागामध्ये प्रभावी समीकरण तयार झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिग्गज उमेदवार नाना काटे, भाऊसाहेब भोईर, संतोष कोकणे, प्रशांत शितोळे, अतुल शितोळे यांना स्वतःचा प्रभागावर वर्चस्व ठेवण्यासाठी संघर्ष मात्र करावा लागेल. त्यानंतर पक्षाची कामगिरी करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट संघर्ष झाल्यास भाजपा फोर्टी प्लस जागा जिंकेल असा दावा भाजपाच्या कोर कमिटीतून केला जात आहे. प्रभाग क्रमांक सोळा रावेत.
रावेत, मामुर्डी, किवळे या भागात नव्याने गृहनिर्माण प्रकल्प विकसित झालेले आहेत. गत निवडणुकीत राष्ट्रवादीच्या प्रज्ञा खानोलकर केवळ सुमारे दोनशे पन्नास मतांनी निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचे दिग्गज माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे आहेत. मात्र त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपाकडे दीपक भोंडवे यांनी जोरदार तयारी केलेली आहे. नव्या आरक्षण सोडतीनंतर या वार्डमध्ये कोणताही मोठा बदल झालेला नाही, त्यामुळे हा प्रभाग सेफ झोन म्हणून गणला जात आहे. सोसायटी धारकांचे किमान पंधरा हजार मतदान आहे. हे मतदान निर्णायक ठरणार आहे. दिलीप राऊत यांच्या सौभाग्यवती सर्वसाधारण गटातून पुन्हा इच्छुक आहेत. माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे, बाळासाहेब तरस, दीपक भोंडवे, नवनाथ लोखंडे, बाळासाहेब ओव्हाळ, प्रज्ञा खानोलकर आणि संगीता भोंडवे हे दावेदार चर्चेत आहेत. खुल्या प्रवर्गातील महिला आणि पुरुष या दोन्हींसाठी जागा खुल्या असल्याने काही राजकीय दाम्पत्ये मैदानात उतरण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक सतरा, चिंचवडे नगर. बिजलीनगर, प्रेमलोक पार्क आणि भोईरनगर या घनदाट वस्ती असलेल्या प्रभागात आरक्षणातील बदलामुळे राजकीय गणिते बिघडले आहेत. मागास प्रवर्गातील गट अनुसूचित महिला म्हणून घोषित झाल्याने नामदेव ढाके, राजेंद्र साळुंके यांसारखे माजी दावेदार अडचणीत आले आहेत. गत निवडणुकीत शेखर चिंचवडे यांच्या सौभाग्यवती करुणा चिंचवडे या सर्वाधिक मतांनी निवडून आल्या होत्या. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते भाऊसाहेब भोईर थोड्या मतांच्या फरकाने पराभूत झाले होते. त्यांच्या विरोधात सचिन चिंचवडे निवडून आले होते. नामदेव ढाके यांच्यासमोर स्ट्रॉंग उमेदवार नव्हता. या प्रभागात पूर्वी तीन वेळा ढाके यांचा पराभव झाला होता. ढाके यांना वेळी महिला उमेदवार द्यावा लागेल. तसे न झाल्या तसे झाल्यास तसे झाल्यास प्रभागातून भाजपा चांगली कामगिरी करेल असे चित्र आहे. प्रभाग क्रमांक अठरा, केशवनगर, चिंचवड, केशवनगर आणि वेताळनगर परिसराचा हा प्रभाग यावेळेस खुला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्याने अनेक दिग्गजांनी तयारी सुरू केली आहे. गत निवडणुकीत मागास प्रवर्गातून लढलेले सुरेश भोईर, संदीप चिंचवडे, प्रदीप सायकर यांना यावेळी खुल्या प्रवर्गातून उमेदवारी घ्यावी लागेल. आरक्षणातील फेरबदलामुळे महिलांसाठी तीव्र लढत अपेक्षित आहे. गावकी भावकी आणि नातेसंबंधाचे समीकरण येथे निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. अश्विनी चिंचवडे, पद्मजा भोईर, मनीषा चिंचवडे ओबीसीमधून इच्छुक आहेत. ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे, राजेंद्र गावडे, सुरेश भोईर असे ओपनमधून इच्छुक आहेत. विधानसभा निवडणुकीत आमदार जगताप यांना या प्रभागातून सुमारे बारा हजार मतांचे लीड आहे. या भागात भाजपाचा हक्काचा मतदार आहे, त्यामुळे या ठिकाणी पक्षाचे चारही नगरसेवक निवडून येतील. प्रभाग क्रमांक बावीस, काळेवाडी. गत निवडणुकीत या प्रभागातून भाजपाच्या चारही उमेदवारांचा पराभव झाला होता. गेल्या दहा वर्षात प्रभागातील राजकीय परिस्थिती बदललेली आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत या प्रभागामध्ये पक्षाच्या उमेदवारांना लीड आहे. काळेवाडी परिसरातील राजकीय समीकरणे नव्या आरक्षणानंतर अधिक रंगतदार झाली आहेत.
इतर मागासवर्गीय प्रवर्ग आता महिलांसाठी राखीव असल्याने ज्योती भारती, विजया सुतार, अनिता पांचाळ, प्रतिभा ताम्हणकर यांची नावे आघाडीवर आहेत. विनोद तापकीर, सोमनाथ तापकीर, हर्षल नडे इत्यादी इच्छुक आहेत. सर्वसाधारण महिला प्रवर्गातून विमल काळे, कोमल काळे आणि नीता पडाळे या प्रमुख इच्छुक आहेत. तसेच संतोष कोकणे, विनोद नडे, सागर तापकीर, मच्छिंद्र तापकीर हे तगडे दावेदार आहेत. भाजपामध्ये नवीन प्रवेश होतील असे चित्र आहे. त्यामुळे भाजपा या प्रभागात किमान दोन नगरसेवक निवडून आणेल. प्रभाग क्रमांक तेवीस, थेरगाव. गत निवडणुकीत भाजपाच्या तीन जागा निवडून आल्या होत्या. थेरगावमध्ये यावेळी ओबीसी आरक्षणातील बदलामुळे पुरुष उमेदवारांनाही संधी खुली झाली आहे. मागील निवडणुकीत महिला आरक्षणामुळे मर्यादित स्पर्धा होती, मात्र आता पुरुष उमेदवारांची संख्या वाढणार आहे. विमल जगताप, हेमा अडसूळ, मनीषा पवार या महिला दावेदारांबरोबर तानाजी बारणे, अभिषेक बारणे, निलेश बारणे, संतोष गाडे आणि संतोष सचिन बारणे हे पुरुष गटात इच्छुक आहेत. बारणे कुटुंबाचा प्रभाव कायम असून या प्रभागामध्ये पारंपरिक आणि नव्या चेहऱ्यांमध्ये संघर्ष मात्र दिसेल. प्रभाग क्रमांक चोवीस, बेलठिका नगर. खासदार श्रीरंग बारणे यांचं वर्चस्व असलेल्या या प्रभागात गत निवडणुकीत दोन शिवसेना आणि एक भाजपा, एक अपक्ष असे उमेदवार जिंकलेले आहेत. यावेळी आरक्षण बदलामुळे राजकीय समीकरणे पूर्णपणे उलथापालथ झाली आहेत. अनुसूचित जातीचे आरक्षण रद्द होऊन प्रभाग खुला झाल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गट शहराध्यक्ष सचिन भोसले यांची अडचण मात्र वाढलेली आहे. त्यांनी खुल्या प्रवर्गातून लढण्याची घोषणा केली असून त्यामुळे स्थानिक राजकारण ढवळून निघाले आहे. बारणे कुटुंबाचं वर्चस्व कायम असून विश्वजित बारणे, निलेश बारणे, सिद्धेश्वर बारणे, जयदीप माने आणि गणेश गुजर हे प्रमुख इच्छुक आहेत. खासदार बारणे यांचे पुत्र विश्वजित बारणे या प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपाला आव्हान निर्माण झालेलं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक पंचवीस, ताथवडे, पुनावळे, वाकड. गत निवडणुकीत भाजपाच्या चारही उमेदवारांचा या ठिकाणी पराभव झाला होता. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. नव्याने निर्माण झालेल्या सोसायट्या आहेत, त्या ठिकाणी वीस ते पंचवीस हजार मतदान वाढलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत राहुल कलाटे यांना या प्रभागातून आमदार शंकर जगताप यांच्यापेक्षा कमी मतदान झालं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम या ठिकाणी मात्र चांगलं आहे. अनुसूचित जाती प्रवर्गात बदल झाल्याने यावेळी पुरुष आणि महिला दोघेही स्पर्धेत राहणार आहेत. कुणाल वावळकर, सागर ओवाळ, संभाव्य दावेदार आहेतच. रेखा दर्शिले, रेश्मा भुजबळ या ओबीसी महिला प्रवर्गात चर्चेत आहेत. भाजपाचे विशाल कलाटे, राम वाकडकर, नवनाथ ढवळे, राहुल काटे, अमोल कलाटे, श्रीनिवास श्रीनिवास कलाटे यांची नावे चर्चेत आहेत. राष्ट्रवादीचे मयूर कलाटे, संदीप पवार, अजित पवार खुल्या गटातून आणि ओबीसीमधून तुषार तामाने चर्चेत आहेत. यांच्यास चेतन भुजबळ यांच्या सौभाग्यवती मैदानात उतरणार आहेत. ओपन महिला प्रवर्गातून कलाटे, पवार, वाकडकर कुटुंबियातून चाचपणी सुरू झाली आहे. या प्रभागातील राहुल कलाटे यांच्या विरोधातील एकजुटीने उमेदवार दिल्यास भाजपाच्या चारही जागा निवडून येतील असे चित्र आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस पिंपळे निलख. गत निवडणुकीत चारही जागा भाजपाने जिंकल्या होत्या. या प्रभागामध्ये अनुसूचित जाती आरक्षण पुरुषांसाठी खुलं झालं असून विनय गायकवाड हे सेफ झोनमध्ये आहेत. त्यांच्या जनसंपर्कामुळे त्यांच्या विजयाचा मार्ग तुलनेने सोपा मानला जात आहे. सर्वसाधारण आणि मागास प्रवर्गातून गणेश कसपटे, संदीप कसपटे, आरती चोंदे, स्वाती कलाटे हे चर्चेत आहेत. स्थानिक कुणबी समाजाचं वर्चस्व इथं निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. संदीप कसपटे हे भाजपाचे पॅनल प्रमुख म्हणून काम करतील असं बोललं जातं. सचिन साठे यांच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांचा हा प्रभाग आहे. कामठे गत निवडणुकीत भाजपाच्या तिकीटवर निवडून आले होते. मधल्या काळात त्यांनी भाजपावर भ्रष्टाचाराचे आरोप करीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. या प्रभागामध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी, अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी लढाई होईल. प्रभाग क्रमांक सत्तावीस रहाटणी. गत निवडणुकीत या प्रभागातून भाजपाचे चारही नगरसेवक निवडून आले होते. या प्रभागात आरक्षण कायम राहिल्याने जुनी गटबाजी पुन्हा तीव्र झाली आहे. बाबासाहेब त्रिभुवन, युवराज दाखले, दीपिका ढगे, अनिता तापकीर, अनिता तांबे, उल्हास कोकणे, विनोद तापकीर हे प्रमुख दावेदार आहेत. तसेच चंद्रकांत नखाते निर्णायक भूमिकेत दिसणार आहेत. देवीदास तांबे आणि गणेश नखाते हे नव्या चेहऱ्यांपैकी आहेत. पारंपरिक गटबाजी व नवे चेहरे यांच्यातील लढतीमुळे हा प्रभाग विशेष चर्चेत आहे. भाजपा शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांचा प्रभाव असलेला हा प्रभाग असून भाजपाच्या चारही जागा निवडून आणण्यासाठी काटे प्रयत्नशील राहतील असं या ठिकाणी चित्र आहे. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस पिंपळे सौदागर. भाजपाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांचा हा प्रभाग आहे. या प्रभागाला शहराचे नेतृत्व करण्याची संधी पहिल्यांदाच मिळाली आहे. भाजपाला मानणारा मोठा वर्ग या प्रभागात आहे. शत्रुघ्न काटे जे उमेदवार देतील ते उमेदवार या ठिकाणाहून निवडून येतील असं या ठिकाणी चित्र आहे. स्मार्ट सिटीसारखा विकसित भाग म्हणून ओळखला जाणारा हा प्रभाग स्थिर राजकीय समीकरणासाठी प्रसिद्ध आहे. आरक्षणात कोणताही बदल झालेला नाही. भाजपाचे शत्रुघ्न काटे, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना काटे आणि त्यांच्या पत्नी शीतल काटे हे प्रमुख दावेदार आहेत. उच्च शिक्षित आणि व्यावसायिक मतदारसंख्या मतदारसंख्या जास्त असल्याने या प्रभागात मुद्देसूद आणि प्रतिमा आधारित प्रचार होणार आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस पिंपळे गुरव. भाजपाचे आमदार शंकर जगताप यांचा हा प्रभाव असलेला प्रभाग राजकीयदृष्ट्या भाजपाच्या ताब्यात आहे. एस सी महिला जागा एस सी महिला जागा झाल्याने सागर अंगोळकर अडचणीत आले असून उषा मुंडे आणि शकुंतला धराडे या महिला उद उमेदवारांची चुरस रंगणार आहे. ओबीसी जागा कायम असल्याने शशिकांत जगताप मजबूत स्थितीत आहेत. सर्वसाधारण खुली जागा झाल्याने राजू लोखंडे, तानाजी जवळकर, संदेश नवले हे नवे दावेदार मैदानात उतरणार आहेत. या प्रभागातून भाजपाचे चारही नगरसेवक निवडून येतील असा दावा केला जातो आहे. प्रभाग क्रमांक एकतीस नवी सांगवी पिंपळे गुरव. माजी नगरसेवक नवनाथ जगताप यांचा प्रभाव या प्रभागात आहे. आरक्षण फेरफारामुळे काही माजी नगरसेवक अडचणीत आलेले आहेत. अंबरनाथ कांबळे यांची एस सी महिला जागा झाल्याने त्यांनी कुटुंबातील महिलेला मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. माधवी राजापुरे यांच्या जागी ओबीसी खुला प्रवर्ग झाल्याने स्पर्धा वाढणार आहे. सीमा चौगुले या सर्वसाधारण महिला जागेत सेफ झोनमध्ये आहेत, तर नवनाथ जगताप, राजेंद्र जगताप हे खुल्या गटातून बलाढ्य दावेदार आहेत. या प्रभागातून भाजपाचे किमान तीन जागा निवडून येतील असं निरीक्षण या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक बत्तीस जुनी सांगवी. माजी महापौर उषा ढोरे यांचा प्रभाव कायम असून त्यांची सर्वसाधारण महिला जागा कायम राहिल्याने त्या पुन्हा रिंगणात आहेत. हर्षल ढोरे हे खुल्या जागेत मजबूत उमेदवार आहेत. अजित पवार गटाचे अतुल शितोळे आणि प्रशांत शितोळे हे प्रमुख प्रतिस्पर्धी असतील. ओबीसी महिला जागा बदलल्याने शारदा सोनवणे यांची अडचण झालेली आहे. एस सी महिला जागेमुळे संतोष कांबळे यांचा पर्यायही बदलावा लागेल. सांगवीतील ढोरे कुटुंबाचे वर्चस्व आहे. या प्रभागातून भाजपा चांगली कामगिरी करेल असा दावा या ठिकाणी केला जातो. धन्यवाद.